नमस्कार. पावसाळा आला की कोकणात अनेकांच्या घरी एकदा तरी फणसाच्या बिया घातलेली अळूची भाजी हमखास बनवली जाते. तर आज आपण मालवणी पद्धतीत अळूचं फतफद पाहतोय. तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपी सुरू करू. अळूचं फतफद करायला इथे 7 ते 8 अळूची पानं धुवून पुसून घेतली आहेत. अळूचे दोन प्रकार असतात. एक हे असे ब्राऊन लालसर देठाचे असतात आणि दुसरे सफेद देठाचे असतात. सफेद देठाचे असतात त्याला तेरं म्हणतात. तर हे असे लालसर देठाचे भाजीसाठी वापरायला चांगले असतात. ते खाजेरे कमी असतात. तर हा अळू खाजेरा असतो म्हणून कापायच्या आधी हाताला कोकमाचं पाणी किंवा खोबरेल तेल लावून घ्यायचंय. असं कोकमाचं पाणी किंवा खोबरेल तेल लावलं की हाताला खाज येणार नाही. आणि देठाची सालं अशी सुरीने काढायची. तर ही असे सर्व देठ कापून घ्यायचे आणि देठाची सालं अशी सुरीने काढायची किंवा हाताच्या नखाने काढली तरी सुद्धा चालेल. वरील पानांच्या शिरा पाहिजे असेल तर काढायच्या, नाहीतर नाही काढल्या तरी सुद्धा चालेल. तर हे सर्व सालं काढून घेतलीत. आता ही सर्व पानं एकावर एक ठेवून त्यावर हे देठ ठेवून रोल करून त्याला चीर पाडून भाजी बारीक चिरून घ्यायची आहे किंवा पानं आणि देठ वेगवेगळे चिरून घेतले तरी सुद्धा चालेल. जसं जमेल तसं कापून घ्यायचंय. ही अशी अशा पद्धतीने भाजी कुकरमध्ये काढून घेतली आहे किंवा पातेल्यामध्ये काढायची. इथे मी कुकरमध्ये घेतली आहे. ही पुन्हा एकदा एका पाण्यामधून धुवून घ्यायची. धुताना शक्यतो हाताचा वापर नाही करायचा, चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं, कारण हाताला खाज येऊ शकते. तर ही एकदाच धुवून घेतली आहे. यात भाजी बुडेल इतकंच पाणी घालायचंय. चवीसाठी थोडंसं मीठ घालायचं आणि ही भाजी मध्यम आचेवर शिजून घ्यायची आहे. पण त्याआधी त्यामध्ये चिंच किंवा कोकम घालायचं आहे, कारण आपल्याला त्या भाजीमधला आडूसपणा असतो तो घालवायचा आहे, जेणेकरून भाजीमधला आडूकपणा कमी होणार आणि भाजी खाताना घशाला खवखव होणार नाही. कैरीचा सीझन आहे आणि माझ्याकडे ही कैरीची बाट आहे, ती घालतेय. आंबट काही असेल ते घालायचं आहे. तर कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर एक शिटी करून घ्यायची. जर पातेल्यात केलं तर भाजी 50% शिजून घ्यायची. आता ही भाजी शिजते तोपर्यंत इथे काही कडधान्य घेतली आहेत. हे काळे वाटाणे आदल्या दिवशी चांगले धुवून भिजत घातले होते, ते अंदाजाने घेतले आहेत. तर हे असे चांगले 8-10 तासाने चांगले फुगले आहेत. मालवणी पद्धतीत अळूची भाजी करायची तर त्यामध्ये काळे वाटाणे आणि फणसाच्या बिया ह्या हमखास घातल्या जातात, कारण पावसाळ्याच्या सीझनमध्ये फणसाच्या बिया तर घरी असतातच. फणसाच्या बिया असतील तर त्या घालायच्या.
पावसात मके पण असतात, त्यामुळे इथे मके पण घेतलेले आहेत. थोडे शेंगदाणे पण भिजून ठेवलेले होते, ते सुद्धा घेतलेत आणि ह्या फणसाच्या बिया. इथे काळे वाटाणे घेतले, त्यात थोडं पाणी आणि मीठ घातलं. आता हे कुकरला शिजायला ठेवलंय. वर झाकण लावून शेंगदाणे पण शिजायला ठेवले, त्यामध्ये पण तसंच मीठ आणि पाणी घातलंय. तसंच मका आणि फणसाच्या बिया पण मीठ आणि पाणी घालून घेतल्या आहेत. असं थोडं थोडं मीठ घातल्यावर भाजीमध्ये मीठ सगळीकडे सारखं लागतं. आता हे कुकरचं झाकण लावून कुकरला 4 ते 5 शिटी करून घ्यायची आहे. तर दुसरीकडे हे मी शिजायला ठेवते. तर आता इथे 10 मिनिटात आपली भाजी पण छान शिजली आहे. आता ह्यातला कैरीचा जो बाटा आहे तो काढून घ्यायचा आहे. जे काही आपण कैरीचा बाटा किंवा कोकम चिंच घातलं असेल ते बाहेर काढून घ्यायचं आणि भाजी एका चाळणीमध्ये गाळून घ्यायची. आता उरलेलं पाणी आहे ते फेकून द्यायचं, म्हणजे आता ही भाजी खाजेरी लागणार नाही, त्याच्यामधले जे खाजेरेपणा असतो तो निघून जाणार. आता ही भाजी बाजूला ठेवून द्यायची आहे. इथे एक मालवणी खोबऱ्याचं वाटण करायचं आहे. तवा गरम करायचा आहे. तव्यावर 1 ते 2 चमचे तेल घातलं, 5-6 लसूण पाकळ्या घातल्या आहेत, अर्धा इंच आलं, एक छोटा कापलेला कांदा. तर कांद्यामधलं पाणी निघेपर्यंत परतून घ्यायचं. कांदा परतला की हे ओलं खोबरं अर्धी वाटी किंवा 4 ते 5 चमचे खोबरं भाजून घ्यायचंय. भाजीच्या अंदाजाने खोबरं घ्यायचंय. खोबरं चांगलं सोनेरी रंगावर परतून घ्यायचं. आता हे छान परतून झालंय. शेवटी त्यात कोथिंबीर आणि आलं घालून गॅस बंद करून थंड करायचंय आणि मिक्सरला वाटून घ्यायचंय. हे खोबरं थंड होईपर्यंत इथे काळे वाटाणे आणि बाकीचे जिन्नस चांगले उकडलेले आहेत. त्यातले फक्त 2-2 चमचेच मी इथे घेते आहे. हे मी जास्तीचे उकडून घेतले होते. बाकीचे शिल्लक राहिले की ते बाकी कुठल्याही भाज्यांमध्ये घालू शकतो किंवा शेंगदाणे आणि मका उकडलेला घरी जास्तीचा असेल तर तो आपण असा मीठ मसाला लावून सुद्धा खाऊ शकतो. आता इथे हे जे घेतलेले आहेत ते आपण कापलेल्या अळूसाठी पुरेसे आहेत. इथे थंड झालेलं खोबरं पण वाटून झालंय आणि त्याचबरोबर जो शिजवलेला अळू होता अर्धा अळू मिक्सरला वाटून घेतलाय, म्हणजे अळूची ग्रेव्ही चांगली दाटसर होणार. दोन्ही पण वाटून एका वाटीत काढून घेतले. आता इथे भाजीच्या फोडणीसाठी 12 ते 15 लसूण घेतलाय. लसूण भरपूर घ्यायचा आहे. हा लसूण मी इथे खलबत्त्यात कुटून घेते. ही अशी दरदरीत लसूण ठेचून घ्यायची आहे. गॅस पेटून कढई गरम केली.
कढई तापली की 2 ते 3 चमचे तेल घालायचंय. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरं परतवायचं. जिरं चांगलं तडतडलं की ठेचलेली लसूण घालायची. लसूण लालसर होईपर्यंत परतायची आहे. या भाजीला लसूण जास्त घालायची. फोडणीतल्या लसणाने अळूला चांगली चव येणार. लसूण मस्त खमंग फ्राय झालाय. त्यामध्ये आता 6 ते 7 कढीपत्ता घालून परतायचा. मग 2 कापलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद परतून घेतली आहे. आता वाटलेल्या ओल्या खोबऱ्याचं वाटण 2 चमचे घातलंय. जेवढी भाजी आहे त्या हिशोबाने वाटण घालायचंय. जास्त वाटण घातलं की भाजी खोबरट होणार, म्हणून भाजीची ग्रेव्ही कशी पाहिजे तसं वाटण घालायचंय. आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतलं की चवीप्रमाणे मीठ घालायचंय. मीठ आधीच प्रत्येक भाज्यांना थोडं थोडं घातल्यामुळे मीठ कमी घातलंय इथे. आणि मीठ कुठलंही घालायचंय. इथे मी थोडं चवीसाठी खडा मीठ घातलेलं आहे. आता तेल सुटलं की 1 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. आधीच हिरवी मिरची घातली आहे म्हणून मसाला आपल्या आवडीप्रमाणे घालायचा आहे. अळूची भाजी ही जास्त तिखट नसते, कमी तिखटच असते. मसाला परतला की अर्धा शिजवलेला जो अळू होता तो घालून चांगला परतून घ्यायचा. तो मसाल्यात चांगला मिक्स झाला की मिक्सरला वाटलेला अळू परतायचा. थोडंसं पाणी घालून एक उकळी आणायची. आता त्यात उकडलेले वाटाणे, शेंगदाणे घालायचे. थोडं पाणी घालून 2 मिनिट शिजायला द्यायचं. अळूला चांगली उकळी आली की 3 ते 4 आमसूल म्हणजेच कोकम घालायचंय. इथे तुम्ही चिंच किंवा कैरी घालू शकता. मालवणी पद्धतीमध्ये शक्यतो कोकमच वापरलं जातं. कोकम घातल्याने भाजीला एक आंबटसर चव येणार आणि भाजी आपल्याला खाजरी लागणार नाही. आता ही अळूची भाजी चांगली शिजली आहे, रंगाने पण छान दिसते, बघायला सुद्धा छान वाटते. आता ही शिजलेली भाजी प्लेटमध्ये काढून घेऊयात. पावसात ही भाजी खायला खूप छान लागते. आता ह्याबरोबर खायला एक भाकरी सुद्धा भाजून घेतली आहे. एक वाटीभर तांदळाचं पीठ भाजून घेतलं आणि त्याची एक भाकरी केली. इथे तांदळाची भाकरी मी सर्व करते. तुम्ही ही भाजी भाताबरोबर, चपातीसोबत, कशाबरोबरही खाऊ शकता किंवा ही अशीच नुसती खाल्ली तरीसुद्धा खूप सुंदर लागते आणि पावसामध्ये तर त्याची चव अजूनच छान लागते. खूप छान चवदार असं अळूचं फतफद लागतं. अळूचं फतफद तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.